जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे मित्रांनो. PM किसानचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा केला जाणार आहे. त्यासाठी जवळपास 18 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर 9.5 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. आता यामध्ये PM किसानच्या शेतकऱ्यांना 17व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यानंतर नमो योजनेचा सुद्धा शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. दोन्ही हप्ते सोबतच मिळणार आहेत का, एकत्रच मिळणार आहेत का, मागे पुढे होणार आहेत, या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर हप्ता कधी मिळेल हे सुद्धा समजून घेणार आहोत मित्रांनो. 100% याच तारखेला हा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन या माध्यमातून हे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आता पेरणीची लगबग सुरू झालेली आहे. काही भागात पेरण्या सुद्धा होत आलेल्या आहेत, काही भागात चालू आहेत. परंतु असं असताना 17व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेले शेतकरी, PM किसानच्या 17व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेले शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता वितरित केले जाणार आहे. श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसीतून 17व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे आणि 18 तारखेला या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर 18 तारखेला 100% हे पैसे जमा होणार आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांनी अद्याप KYC केलं नाही अशा शेतकऱ्यांना KYCचं आवाहन शासनाच्या माध्यमातून केलं गेलं होतं. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या KYC केल्या परंतु पैसे जमा झाले नव्हते. अशा शेतकऱ्यांसाठी मात्र आता DBT अंतर्गत हे पैसे जमा केले जाणार आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना आपल्याला एखाद्या बँकेचं खातं असेल, कोणत्याही बँकेचं असू द्या, ते त्या बँकेत जायचं आपल्याला DBT अंतर्गत हे खातं लिंक करून द्या अशा प्रकारचे सांगायचं आहे. त्यानंतर आपल्या खात्यावर हे पैसे 17 हप्त्याचे जमा केले जाणार आहे. आता मित्रांनो, प्रतीक्षा आहे शेतकऱ्यांना नमो योजनेचा हप्ता सुद्धा सोबतच मिळणार आहे का? मात्र नमो योजनेच्या हप्त्यासाठी कदाचित हे दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात, कारण पुढे आचारसंहिता लागत आहे, त्या कारणाने हे दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात. कदाचित जर नाही मिळालं तर मागे पुढे 4-8 दिवस येऊ शकतात, परंतु आचारसंहितेपूर्वीच नमो योजनेचा तसंच PM किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर हा जमा केला जाणार आहे. जवळपास 9.5 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आणि 18 कोटीचा निधी या जिल्ह्यातील, या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हा जमा केला जाणार आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन माध्यमातून नवीन व्हिडिओ हे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.